नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एकीकडे इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष हा टिपेला पोचलेला आहे. अमेरिकेने त्यात आता उडी घेतलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांनी एक पत्र लिहून या संदर्भात, म्हणजे एकूण या युद्धासंदर्भात भारताची काय भूमिका आहे, भारत का इराणच्या बाजूने बोलत नाहीये, भारत का इस्रायलच्या विरोधात बोलत नाहीये किंवा अमेरिकेवर टीका का करत नाहीये, अशा पद्धतीचे सवाल सोनिया गांधी यांनी उपस्थित केलेले आहेत. आणि ते पत्र त्यांनी एका वर्तमानपत्रामध्ये लिहिलं. आता मागच्या वेळेला असंच एक पत्र राहुल गांधींनी लिहिलं होतं आणि त्यानंतर आता सोनिया गांधींचं हे पत्र आहे. पण सोनिया गांधींचं हे पत्र जे आपण पाहिलं त्याच्यामध्ये त्यांनी भारतावर अर्थात नरेंद्र मोदींना काही प्रश्न विचारलेले आहेत की इराण संदर्भात तुमची भूमिका जी आहे ती तुम्ही घ्यायला पाहिजे, इराणवर ज्या पद्धतीने इस्रायल आक्रमण करतोय तर ते योग्य नाही, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली पाहिजे, किंवा अमेरिकेने जर इस्रायलला साथ दिलेली आहे तर त्याविषयी भारताची काहीतरी भूमिका असली पाहिजे. म्हणजे स्वाभाविकपणे इस्रायलच्या विरोधात भारताने भूमिका घ्यावी अशी सोनिया गांधी यांची मागणी आहे. आणि अर्थात सोनिया गांधींची मागणी असली तरी भारत भारत सरकार किंवा मोदी सरकार हे जे काही धोरण, विदेशी धोरण आपलं आहे त्या पद्धतीनेच अंमलबजावणी करणार आहे, त्या पद्धतीनेच पावलं टाकणार आहे. त्यामुळे सोनिया गांधींनी टीका किती केली तरी भारताचं काही धोरण त्या ठिकाणी बदलणार नाही. पण सोनिया गांधी जेव्हा हे सगळे सवाल उपस्थित करतात त्यावेळेला त्याच्यामध्ये एक कुठेतरी फक्त उल्लेख येतो, तो म्हणजे हमासने दोन हजार तेवीसमध्ये इस्रायलवर जे आक्रमण केलं, त्यांच्या अनेक लोकांना अपहृत केलं, त्यांना त्यांचं अपहरण केलेलं आहे आणि त्यातले जवळपास बाराशे लोक जे आहेत ते मारले गेले. याविषयी त्या दुःख व्यक्त करतात किंवा याविषयी त्या संताप व्यक्त करतात, त्याचा निषेध करतात, पण त्या फक्त एका ओळीपुरता असतो. बाकीचं सगळं जे पत्र आहे हे भारताने इराणच्या बाजूने का भूमिका घेतलेली नाही, इराण हा कसा आपला मित्र आहे आणि त्याच्या बाजूने भूमिका घेतली पाहिजे, थोडक्यात इस्रायलच्या विरोधात भूमिका घेतली पाहिजे, यावर सोनिया गांधी भर देताना दिसून येतात. तर त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की मुळातच ही जी काय आज युद्धाची स्थिती पाहतोय आपण, याला कारणीभूत कोण आहे? सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जेव्हा ही घटना घडली ज्याच्यात हमासच्या लोकांनी इस्रायलवर आक्रमण केलं, त्यातल्या बाराशे लोकांना मारलं, अनेक लोकांना अपहृत केलेलं आहे, पळवून नेलं, त्यांना त्यांना डांबून ठेवलं. त्यानंतर इस्रायलनी कारवाई केलेली आहे ना. सात ऑक्टोबरच्या आधी काही इस्रायल कारवाई करत नव्हता. अर्थात हे युद्ध अनेक वर्षांपासून चालू आहे. अनेक वर्षांपासून इस्रायल आपल्या आसपासच्या देशांच्या विरोधामध्ये लढतोय, संघर्ष करतोय.
त्यांना त्यांची जमीन हिसकावून घेण्यासाठी अनेक देश जे ते प्रयत्न करतायत. मात्र त्याला दाद लागू न देता इस्रायल वारंवार आपला बचाव पण करतोय, दुसऱ्यावर आक्रमण करतोय आणि त्यांची त्याबद्दलची युद्धनीती जी आहे त्याचं कौतुक सुद्धा होते. पण आता सुद्धा ही जी काही कारवाई त्यांनी केली त्याच्या मागे कारण कोण आहे? आज गाझापट्टीमध्ये इतके लोक मारले गेले असा उल्लेख सोनिया गांधी करतात. आज जवळपास पंचावन्न ते साठ हजार लोक मारले गेले आणि इस्रायलने मारले, पण त्याला कारणीभूत कोण आहे? इस्रायलने तर थेट जाऊन गाझापट्टीमधल्या लोकांना मारायला सुरुवात केली नाही. त्यांचे लोक ज्यांना पळवून नेण्यात आलं, त्यांचं अपहरण करण्यात आलं, त्याला जबाबदार कोण आहे? त्या जबाबदार असताना त्यांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून जेव्हा गाझापट्टीवर हल्ला केला, तो हल्ला सुद्धा सर्वसामान्य लोकांवर केलेला नाही. जिथे जिथे या हमासचे तळ आहेत ते उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि हमासने किंवा त्यांच्या या सगळ्या दहशतवाद्यांनी, त्यांच्या सगळ्या नेत्यांनी लपण्याच्या जागा कोणत्या निवडल्या, तर या सगळ्या सर्वसामान्य लोकांच्या जागा, हॉस्पिटलच्या खालून त्यांचे सगळे आपण म्हणू शकतो त्यांची लपण्याची ठिकाणं जी आहेत ही हॉस्पिटलच्या खाली आहेत. मग त्यासाठी त्या विरोधामध्ये कोणी भूमिका घेतली का? की हमासने प्रत्येक वेळेला सर्वसामान्य नागरिक जो आहे त्यांना ढाल बनवून इस्रायलशी युद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात मग लोक मारले गेलेले आहेत. निश्चितपणे या लोकांची जी आज अवस्था आहे गाझापट्टीमधल्या, ती विदारक अवस्था आहे. पण त्या अवस्थेला जबाबदार कोण आहे? दहशतवादी कृत्य आधी करायची, आधी अशा पद्धतीने पावलं उचलायची. इस्रायलच्या लोकांना अपहरण केलंच नसतं तर आज ही अवस्था आली नसती. पण इस्रायल हा शत्रू आहे आपला आणि त्याला संपवलंच पाहिजे आणि त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या क्लुप्त्या ज्या आहेत त्या लढवायच्या आणि मग नंतर त्यांनी आक्रमण केल्यावर मग बोंबा ठोकायच्या की यांच्याकडून हल्ले होत आहेत आणि आमच्या गरीब लोकांवर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याला जबाबदार कोण आहे याचंही भान सोनिया गांधींनी आपल्या या पत्रामध्ये बाळगायला हरकत नव्हती. केवळ हमासवर एका वेळी टीका करून चालण्यासारखं नाही, हे झालं त्याला कारणीभूत ते आहेत. आणि हमासला कोणाचा पाठिंबा आहे? ते इराणचा पाठिंबा आहे. आज बाहेरच्या इस्रायलच्या आजूबाजूच्या देशांनी सुद्धा इस्रायलवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, कुठे हुती बंडखोर आहेत, कुठे लेबेनॉनमधले हिजबुल्ला आहेत, हे सगळे जे हल्ले करतायत त्यांना पाठिंबा कोणाचा आहे? इराणचा पाठिंबा आहे. अर्थात भारताने त्या विरोधात कधी भूमिका घेतलेली नाही, पण जे दिसतंय ते समोर आहे. इराणने सुद्धा आक्रमण करण्याचा प्रयत्न केलाच इस्रायलवर त्यावेळेला आणि त्याला इस्रायलने प्रत्युत्तर पण दिलेलं आहे.
पण ही सगळी पार्श्वभूमी आहे त्याला, त्याविषयी सोनिया गांधी काहीच लिहिताना दिसत नाहीत. भारताने भूमिका घेतली पाहिजे, इराणच्या बाजूने घेतली पाहिजे, इस्रायलच्या विरोधात घेतली पाहिजे. पण यात सगळी परिस्थिती कोणामुळे निर्माण झाली? दहशतवादाला प्रोत्साहन कोणी दिलेले? आज हमासचे सगळे नेते मारले गेले, सगळे जे कमांडर होते ते मारले गेलेले आहेत. अर्थात पुन्हा ते तयार होतील नव्याने कोणीतरी, पुन्हा एकदा इस्रायलवर हल्ला करण्याचा प्रयत्न होईल. पण हे किती काळ चालणार आहे याविषयी काहीतरी जाब विचारला पाहिजे. सोनिया गांधी अनेक प्रश्न उपस्थित करतात, पण तोच प्रश्न त्यांना पहलगाम मध्ये मध्ये जेव्हा हल्ला झाला आणि हिंदू आहात का असं विचारून मारण्यात आलं, त्याविषयीची सोनिया गांधींची काय भूमिका होती? त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आपण केलं, अनेक त्यांचे दहशतवादी तळ जे आहेत ते उद्ध्वस्त केले पाकिस्तानमध्ये, पाकिस्तानमधले एअरबेस उद्ध्वस्त केले. त्यावेळेला सोनिया गांधींनी पत्र लिहिलं नाही. त्यावर खरं तर नरेंद्र मोदींचं कौतुक करणारं म्हणा, तर नरेंद्र मोदींचं राहू द्या, पण निदान आपल्या सैन्य दलाचं कौतुक करणारं पत्र लिहिता आलं असतं त्यांना. आपण कशा कारवाई केल्या आणि या कारवाई आमच्या वेळेला सुद्धा होतो त्या हे सुद्धा सांगता आलं असतं. पण तसं कोणतंही पत्र सोनिया गांधींनी लिहिलेलं नाहीये. तेव्हा सोनिया गांधींचं हे अचानक इराण प्रेम का जागृत झालं, त्याला मग आपल्याला पार्श्वभूमी असते की हेच सगळं चालू आहे गेले अनेक वर्ष, की भारताची जी भूमिका असेल त्याच्या नेमकी उलटी भूमिका घ्यायची, हेच काँग्रेसचं धोरण आहे. आणि त्यातून मग अशा पद्धतीची पत्र ही लिहिली जातात. निवडणुका जिंकल्या की मग ईव्हीएमवर आरोप करायचे, मग मॅच फिक्सिंग झालं असं म्हणायचं. आपण जिंकतो तेव्हा मात्र मॅच फिक्सिंग नसतं. आपली सरकार आता येत नाहीत, आपला पक्ष किंवा आपली धोरणं ही लोकांना पसंत पडत नाहीत, आपण लोकांच्या पसंतीला उतरत नाही, त्याचं खापर ईव्हीएमवर फोडायचं, त्याचं खापर निवडणूक आयोगावर फोडायचं, निवडणूक आयोग मॅनेज झाला असं म्हणायचं. मग ईव्हीएमवर तुम्ही जेव्हा निवडणुका जिंकल्यात त्यावेळेला नेमकं काय झालं होतं हाही प्रश्न येतो. तसाच प्रश्न राहुल गांधींनी विचारला होता की महाराष्ट्रातल्या विधानसभेची निवडणूक ही फिक्स केली होती, निवडणूक आयोगाने मॅच फिक्सिंग केली होती. आता सुद्धा इराण आणि इस्रायल याच्यामध्ये इराणवर प्रेम दाखवायचं, इस्रायलवर खापर फोडायचं, पण त्याला जबाबदार कोण आहे याविषयी मग लिहिलं पाहिजे. जर खरोखरच तुम्हाला आंतरराष्ट्रीय धोरणं, आंतरराष्ट्रीय संबंध यावर खरोखरच अगदी आपुलकीने पोट तिडकीने बोलायचे तर मग ते खऱ्या अर्थाने बोललं पाहिजे. मग इस्रायलची जर चूक नाही आहे त्याच्यात तर त्यांच्या बाजूने बोललं पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही.
इराणच्या बाजूने बोलायचं कारण मग लोकांनी जर प्रश्न उपस्थित केला की महा भारतामधल्या अनेक मुस्लिमांना आज इराण हा जवळचा वाटतो, अनेक मुस्लिम इराणची बाजू घेताना दिसतात, इस्रायलच्या विरोधात बोलतात, मग तीच आपली भूमिका असली पाहिजे असं काँग्रेसने ठरवलेलं आहे का? किंवा या मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी आपण सुद्धा इराणच्या बाजूनेच बोलावं, इस्रायलच्या विरोधात बोलावं, अशी काँग्रेसची भूमिका आहे का? आणि तशीच ती दिसते पत्रामधून. नाहीतर मग इस्रायलच्या बाजूने बोललं पाहिजे की त्यांच्यावर जो हल्ला झाला तोही निषेधार्ह होता आणि तो खरा कारणीभूत आहे या सगळ्या आत्तापर्यंतच्या युद्धाला. मग पुढे कदाचित इस्रायलने केलेल्या आक्रमणात साठ हजार लोक मारले गेल्यावर त्यांनी थांबलं पाहिजे वगैरे बोलायला ठीक आहे, पण ते झालंच नसतं ना, घडलंच नसतं. तेव्हा सोनिया गांधींनी आता ऑपरेशन सिंदूरबद्दल पत्र लिहायला पाहिजे होतं, त्याबद्दल सैन्य दलाचं कौतुक करायला पाहिजे होतं, त्याबद्दल पाकिस्तानला चार शब्द सुनवायला पाहिजे होते, पण ते होताना दिसत नाहीये. राहुल गांधी किंवा काँग्रेसचे अनेक प्रवक्ते आपल्यावरच सवाल उपस्थित करतात, आपले लोक किती मारले गेले, आपली किती विमानं पडली ते सांगा, सांगत नाही याचा अर्थ तुम्ही काहीतरी लपवताय. आणि ते आयतं कोलीत पाकिस्तानला मिळतं. पाकिस्तानातले लोक हे आपल्या काँग्रेसच्या प्रवक्त्यांची विधानं, त्यांच्या नेत्यांची विधानं ही दाखवतात आणि त्यावर समाधान मानतात आणि त्यावर दाखवतात की भारत बघा कसा खोटं बोलतोय, त्यांचेच लोक बोलतायत, याचे दाखले दिले जातात. सोनिया गांधी जे आहेत त्यांनी लिहिलेलं पत्र जे आहे ते अशाच पद्धतीचं आहे, ते पाकिस्तानचा आत्मविश्वास वाढवणारं असू शकतं किंवा इराणचं समर्थन करणाऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणारं असू शकतं. अर्थात भारत हा काही इराणचा विरोधक नाही. आत्ता सुद्धा नरेंद्र मोदींनी इराणच्या जे कोणी तिकडचे सरकारमधले लोक आहेत त्यांच्याशी फोन केलेला आहे आणि आपली सहानुभूती आहे, आपलं समर्थन आहे, युद्ध थांबलं पाहिजे याविषयी आम्ही सकारात्मक आहोत हे त्यांना सांगितले. भारत कधीच कुठल्या एका देशाची बाजू घेणार नाही, तो त्रयस्थ राहूनच या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष देणार आहे. आपण कोणाच्याही बाजूने एकाच्या राहू शकत नाही. दहशतवादाला जे समर्थन देतील त्यांच्या बाजूने आपण राहूच शकत नाही. आपण पॅलेस्टीनच्या बाजूने आहोतच, पण आपण हमासच्या बाजूने राहणार नाही. पण अनेक लोक पॅलेस्टीनच्या बाजूने राहा असं सांगताना हमासच्या बाजूने कधी होतात तेच कळत नाही. असा सगळा गोंधळ जो आहे तो या सगळ्यांच्या विचारसरणीत दिसून येतो. त्यामुळे सोनिया गांधींनी अचानक हे पत्र का लिहिलं हा खरोखरच प्रश्न आहे. ते लिहिण्याची आवश्यकता आजच का भासली? ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला पत्र लिहिता आलं असतं, पहलगाम हल्ल्याच्या वेळेला लिहिता आलं असतं.
ते पत्र लिहिलं गेलं असतं तेव्हा निश्चितपणे लोकांनी कौतुक केलं असतं. त्यामुळे मग कुठेतरी एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न आहे, मुस्लिमांचं लांगुलचालन करण्याचा प्रयत्न आहे, असा संशय जर येत असेल तर त्या काय चूक म्हणायचं? तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.